नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. निधड्या छातीचा, दणकट कणांचा, मराठी मनांचा, भारतभूमीचा एकच राजा, भारतभूमीचा एकच राजा. चार शतक होत आली तरी नसा नसात राजे, आले गेले कितीही तरी मनामनात राजे. स्वराज्य म्हणजे राजे, स्वाभिमान म्हणजे राजे, स्वाभिमान म्हणजे राजे. मुघलांना पुरून उरले ज्यांच्या वाराने आदिलशाही हादरला, सह्याद्रीचा सिंह गरजला. शिवाजी महाराजांचे नाव ऐकून औरंग्या घाबरला, शिवाजी महाराजांचे नाव ऐकून औरंग्या घाबरला. स्वप्न झाले साकार दिस तो सोनियाचा, दाही दिशात घुमला जय जयकार शिवछत्रपतींचा, जय जयकार शिवछत्रपतींचा. आज आपण छोटीशी अशी मराठी कविता छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल पाहिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.